आज जो नांदणीमध्ये प्रकार घडलेला आहे, आपली महादेवी उर्फ माधुरी जी ह्या ठिकाणावरनं गुजरातमध्ये नेल्या गेली वन विभागामध्ये, त्या ठिकाणी नेल्यानंतर आपल्या नांदणीमधले लहान लहान बाळं, जवान जवान तरुण महिला आणि बुजुर्ग म्हातारे यांच्यासुद्धा मनाशी भावनाशी खेळल्या गेले. अहो, आजपर्यंत आपल्या माधुरीने कधीही कुणाला त्रास नाही दिला. कधी आढळलं का नांदणी नांदणीमधली कोणती घटना आज तुम्हाला तुमच्या कानावरती आली का? आजपर्यंत आली नाही. आणि अशा प्राण्यापासून आम्हाला काय त्रास होता? म्हणजे ती मुळात प्राणी नाही, तर ती आमची महादेवी. आज आमच्या लहान लहान लेकरांना सुद्धा त्या महादेवीने जीव लावला. म्हणून मला एवढंच म्हणायचंय, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट पुणे आणि मिरज, आराधी जोगती संघटना सांगली आणि मी अहिल्यानगरवरनं गौरीताई पवार, आज आम्ही ह्या अंबानींचा जाहीर निषेध करत आहे का आमची माधुरी लवकरात लवकर परत आमच्या जवळ आली पाहिजे, आमच्या मठामध्ये आली पाहिजे. ही मी सरकारापाशी कळकळीची विनंती करते, लवकरात लवकर आमची माधुरी आमच्यापर्यंत पोच करा.